बया, या इंदूला पार्टी ठेवली खरी, पण नुसतं उकडायलंय व माय. लावून घे ग बाई एसी. कसं व्हायचं, जीव नुसता कासावीस झाला, सगळा मेकअप हालायला लागला माझा. काय इंदूच्यात आले व? इंदूच्या पोराचं लगीन ठरलं ना, पार्टी ठेवली ती ना. म्या कशी आली म्हणजे काय डाएट करणाऱ्या लोकांनी काय पार्टीला जायचं नाही वय? आमची इंदू गुणाची आहे बरं. एसी काय तिचा धनी आता लावून घेईन, पण ते ग्लोबल वॉर्मिंग साठी नाही लावत म्हण. आणि वावरात पण चांगली हवा लागते, मग तुम्हाला हवा खायची असेल तर तिकडे जा म्हण. थोडा कंजूसच आहे इंदूचा नवरा, पण जाऊ दे व, इंदू लय मनाची चांगली आहे. मला फोन केला म्हण, अगं ये की माझ्या पोराचं लगीन ठरलंय, पार्टी करूया. म्या म्हटलं अगं माझं जरा ते वजन कमी करायचंय, जरा हेल्दी खायचा विचार करायला मी. म्हण ए बाई तुझ्यासाठी चांगले हेल्दी नूडल बनवलंय मी. म्या म्हटलं हेल्दी नूडल? म्हणाली हो. मग गेले, खाल्ले, काय भारी लागायलंय हो नूडल. पण मग म्या काय म्हणती, तुम्हाला बी वजन कमी करायचं असेल आणि हेल्दी नूडल खायचे असेल ना तर रेसिपी लागल ना तुम्हाला. म्हणून मी गपचूप ती बनवत असताना शूट करून घेतली. तिला म्हणाले ते माझं युट्यूब चॅनल आहे ना त्याच्यावर टाकती, देतीस का? मग दिलं तिनं, घेतला शूट करून. आता बघा की पुढची रेसिपी भेटन तुम्हाला. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार मंडळी, मी Yogshreeveena. आपल्या चॅनलवर दर आठवड्याच्या मंगळवारी योग आणि दर आठवड्याच्या शनिवारी सॅटर्डे शनिंग भागामध्ये नेमक्या खऱ्या आयुष्यातल्या प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची हे तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि म्हणूनच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आजच्या शनिवारी आपण असाच एक मुद्दा निवडलेला आहे, तो म्हणजे वजन कमी करत असताना आपण कसं छान हेल्दी पण छान टेस्टी असलेला असा कोणता पदार्थ आहे, तो म्हणजे त्याला खरं तर बोटवे असं म्हणतात. एक पारंपरिक पदार्थ आहे तो. त्याला थोडासा आधुनिक टच देऊन आपण त्याला ज्वारीचे किंवा बाजरीचे नूडल्स असं म्हणतो, किंवा नाचणीचे सुद्धा नूडल्स आहे. त्या संबंधीची माहिती तुम्हाला रेसिपीमध्ये मिळेलच. तत्पूर्वी मला तुम्हाला सांगायचंय की तुम्हाला जर आमच्या अनाहत योग चिकित्सा केंद्राचा भाग व्हायचा असेल, म्हणजे जिथे मी स्वतः तुम्हाला योग शिकवते, आमचे योग वर्ग आहेत, आमचे मेडिटेशनचे वर्ग आहेत ऑनलाईन, त्या तिथे जर तुम्हाला इन्व्हॉल्व्ह व्हायचं असेल, तुम्ही तिथे जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल, तुमची योगाची जर्नी, तुमची मेडिटेशनची जर्नी चालू करायची असेल, तर त्यासंबंधी माहिती देणारा एक नंबर व्हॉट्सअपचा आमच्या अनाहत योग चिकित्सा केंद्राचा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर आपण आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी लागणारे ज्वारीचे हे नूडल्स मी सरकोत नॅचरल फार्म्स डोंबिवली यांच्याकडून घेतले. हे कोणतेही पेड प्रमोशन नाही, त्यांचे प्रॉडक्ट्स खरंच खूप चांगले आहेत म्हणून मी सांगते. त्यासंबंधीची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. हे नूडल्स बनवण्यासाठी सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये पाणी घ्या, त्यात थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घालून पाण्याला चांगली उकळी काढून घ्या. त्यानंतर तुमचे जे नूडल्स असतील ज्वारी, बाजरी किंवा नाचणीचे, ते चांगल्या प्रकारे उकळण्यासाठी पाण्यामध्ये टाका.
लक्षात घ्या, ह्या पाण्यामध्ये आपण जेव्हा तेल घालतो तेव्हा त्याचं प्रमाण अर्ध्या चमच्यापेक्षा सुद्धा कमी असलं पाहिजे. मीठ सुद्धा कमी प्रमाणामध्ये घालायचं आहे आणि 5-1 मिनिटं झाल्यानंतर चमच्याने हलवून आपल्याला चांगल्या प्रकारे प्रत्येक नूडल्स वेगळा करायचा आहे. ही पूर्ण प्रक्रिया करेपर्यंत गॅस आपल्याला मध्यम वरती ठेवायचा आहे. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, अद्रक लसूण, बारीक चिरलेला कोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा, कांद्याची पात, त्यानंतर कोथिंबीर. तुम्हाला अजून हवं तर याच्यामध्ये अजून भाज्या ऍड करू शकता, जसं की टोमॅटो, फ्लॉवर, मटार, तुमच्या तुमच्या आवडीनुसार भाज्या घ्या. आता आपल्याला फोडणीसाठी 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यात कढीपत्ता, अद्रक लसूण, जिरं आणि हिंग घालून फोडणी द्यायची आहे. ही फोडणी छान परतून घ्या. मध्ये मध्ये त्या शेजारी उकडणारे जे नूडल्स आहेत त्यांच्याकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. नूडल्स चिपकले नाही पाहिजेत, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुटसुटीत असले पाहिजेत. आता भाज्या फोडणीला घालूया. यामध्ये कांदा, शिमला मिरची, गाजर, कोबी, टोमॅटो, तुम्ही ज्या ज्या भाज्या नूडल्समध्ये घालण्यासाठी चिरलेल्या आहेत त्या फोडणीला घालायच्या आणि व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायच्या. लक्षात ठेवा, ह्या भाज्या परतत असताना गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही. मंद आचेवरती किंवा मध्यम आकाराच्या गॅसवरती तुम्ही हे परतून घ्या. आता एका जाळीमध्ये आपल्याला किंवा गाळणीमध्ये हे नूडल्स गाळून घ्यायचे आहे. याचं पूर्ण पाणी निथळून घ्या. तोपर्यंत आपल्या भाज्या चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. समजा तुम्हाला काजू आवडत असतील तर तुम्ही ते काजू सुद्धा याच्यामध्ये किंवा थोडेफार ड्रायफ्रूट सुद्धा ऍड करू शकता. आता हळद, लाल तिखट, तुमच्या घरी वापरला जाणारा मसाला तुम्ही याच्यामध्ये चवीनुसार घालायचा आहे. लक्षात घ्या, आपण वेट लॉस साठी काम करत आहोत तर आपल्याला मीठ प्रमाणामध्ये वापरायचं आहे, कारण आधीच आपण नूडल्समध्ये उकळताना मीठ घातलेलं आहे. लक्षात घ्या, वजन कमी करत असताना तेल मीठ प्रमाणामध्ये वापरणं खूप गरजेचं आहे. इकडे आपण गाळून घेतलेले नूडल्स अतिशय सुटसुटीत झालेले आहेत. आता आपण ह्या भाज्यांमध्ये हे नूडल्स मिक्स करूयात. आता आपल्याला या भाज्यांमध्ये पूर्णतः आपले जे नूडल्स आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. हे नूडल्स तुमच्या आहार तज्ज्ञ म्हणजे डायटिशियन आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने, जर तुम्हाला बीपी, डायबिटीज आणि थायरॉइड असेल तरी सुद्धा तुम्हाला हे चालतात. फक्त डॉक्टरांचा सल्ला आणि आहार तज्ज्ञांचा सल्ला गरजेचा आहे. गार्निशिंगसाठी वरून थोडीशी कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकली की झाले आपले हे नूडल्स तयार. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. माझा घसा थोडासा बसलेला आहे तरी सुद्धा त्या अशा बसलेल्या आवाजामध्ये सुद्धा तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, निरोगी जगा. अजून कोणते स्नॅकिंगचे असे ऑप्शन्स आहेत किंवा असे कोणते फास्ट फूड आहेत ज्याच्यामध्ये आपण हेल्दी व्हर्जन करू शकतो का, जसे की पिझ्झा, बर्गर, सँडविच, त्या संबंधीची जर तुम्हाला माहिती हवी असेल, रेसिपीज हव्या असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा.